नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मी सागर जगताप सर तुमचं मनापासून स्वागत करतोय. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट देतोय शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि नुकतीच TAIT 3 देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहे. नक्कीच ती तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण अशी आहे. त्यामुळे आवाहन करतोय अशा मित्रांसाठी जे चॅनलला नवीन आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. एक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. बातमी काय आहे तर शिक्षक भरती 2025 नुकतीच आपल्याला माहिती आहे TAIT 3 exam दिली. साधारणतः बराच कालावधी उलटून गेलेला आहे. विद्यार्थ्यांना वेध लागलेले आहे की नुकता तो रिझल्ट कधी पब्लिश होत आहे, निकाल कधी लागत आहे, जो त्याची वाट विद्यार्थी पाहत आहेत. नुकतंच एक प्रसिद्धी पत्रक उपलब्ध झालेलं आहे आणि ती चॅनल थ्रू आपल्याला तुमच्यासमोर ती माहिती शेअर करण्याचं काम करत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, काय आहे ते प्रसिद्धी पत्रक, एक एक गोष्ट एक एक बारकावे त्याच्यामधून समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT जी परीक्षा आपण दिली 2025 या वर्षामधली आत्ताचीच नुकतीच, आणि त्याचं एक प्रेस नोट जारी केलेला आहे. काय दिलेली माहिती आहे की ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जे परिपत्रक जारी केले त्याचा जो क्रमांक संकीर्ण पत्र क्रमांक जो दिलेला आहे, साधारणतः दिनांक 21 नोव्हेंबर 2020 नुसार शासनाने नेमलेला IBPS या ज्या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परिषदेने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT परीक्षा 2025 चं आयोजन केलं गेलं होतं. साधारणतः 27/5/2025 ते 30/5/2025 व 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीत राज्यातील 26 जिल्ह्यामध्ये एकूण 60 परीक्षा केंद्रामध्ये 8 दिवस प्रत्येक प्रतिदिनी 3 शिफ्टमध्ये त्याचं आयोजन केलं गेलं होतं. सदर परीक्षेत बघा 2,28,808 परीक्षार्थी बसले होते आणि उमेदवारांनी नोंदणी त्यापैकी एकूण म्हणजे परीक्षार्थी होते नोंदणीकृत असे आणि प्रत्यक्षात परीक्षा दिली 2,11,308 उमेदवारांनी. आता राहिला विषय तो म्हणजे रिझल्टचा, कारण परीक्षेचा कालावधी तर आपण बघितलं की किती दिवस संपन्न झाली, कशा प्रकारे झाली वगैरे. शासन शुद्धी क्रमांक संकीर्ण 2002 जे प्रेस नोटचा क्रमांक आहे, दिनांक 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यांच्यावेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा B.Ed आणि DLED उत्तीर्ण झाल्यानंतर दिनांकापासून कमाल 1 महिन्याचा कालावधी दिला होता आणि अनिवार्य केला गेला होता. वरील व्यावसायिक परीक्षेचा निकाल विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या, म्हणजे नुकताच आपल्याला बघितलं आपण काही दिवसापूर्वीच डीएड असेल बीएड असेल याचा दोन्हीचाही रिझल्ट लागला गेलेला आहे. वरील व्यावसायिक परीक्षेचा निकाल विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने शासन शुद्धी क्रमांक 2525 अनुषंगाने TAIT 2025 परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त व एकत्रित होण्याची वेळ लागत आहे. सदर दिनांक 5/8/2025 रोजी डीएडचा निकाल प्रसिद्ध झाला व वरील परीक्षेच्या पात्र उमेदवारांना निकाल अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमत्ता चाचणी 2025 निकालाची कारवाई सुरू आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे ज्याच्यासाठी म्हणजे ते थांबण्याचं कारण होतं की बाबा रिझल्ट येणं बाकी होतं, आता तो प्रत्यक्षात रिझल्ट लागलेला आहे आणि आता त्या संदर्भामध्ये प्रेस नोट देऊन राज्य परीक्षा परिषदेने ती तुमच्यासमोर जी काही पुढची कारवाई आहे त्या संदर्भामध्ये प्रेस नोटमध्ये नमूद केलेलं आहे की ज्यामध्ये निकालाची कारवाई सुरू आहे. हा निकाल लवकरच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी, परीक्षार्थींनी यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिलेल्या जाणाऱ्या ज्या बातम्या मध्यंतरीच्या कालखंडात बघत होतो, जो काळ जात होता यामध्ये अनेक बातम्या येत होत्या अफवाह की एक आज उद्या किंवा आठवड्यात पुढच्या आठवड्यात वेगवेगळ्या बातम्या येत होत्या. त्यांनी ते प्रेस नोटमध्ये त्याही गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की अशा काही अफवा येतील, बातम्या येतील, याच्यावरती विश्वास न ठेवता प्रत्यक्षात महाराष्ट्र राज्य परिषदेने अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. म्हणजे प्रेस नोटद्वारे सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केल्या जातील किंवा त्या गोष्टी तुमच्यासमोर त्याची माहिती दिली जाईल. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून झालेल्या नुकसानीस उमेदवार व विद्यार्थी सर्वस्वी जबाबदार. म्हणजे एखाद्या चुकीच्या माहिती थ्रू एखाद्या विद्यार्थ्याचं काही नुकसान होत असेल तर सर्वस्वी जबाबदार तो विद्यार्थी असेल असं जाहीर केलेलं आहे. पुणे ठिकाण दिनांक 11/8 म्हणजे आत्ताचीच असणारी, आजचीच असणारी ही प्रेस नोट आहे. अनुराधा ओक आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत हे प्रेस नोट जारी केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रेस नोट थ्रू एक गोष्टी आपल्याला निष्पन्न करावे लागेल, त्यामध्ये जी कारवाई नेहमीप्रमाणे ती झालेली कारवाई, पुढे ज्याच्यासाठी विलंब होत होता ते कारण आणि पुढे आश्वासन. पुढच्या गोष्टीमध्ये ते काय दिलेलं आहे की कधी जाहीर होईल याची अजूनही फिक्स डेट नाही, फक्त लवकरात लवकर यथावकाश लवकरात लवकर आपल्याला तो संकेतस्थळावरती उपलब्ध होईल असं प्रेस नोटद्वारे जाहीर केलेले आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना आणखीनही या थ्रू फक्त एक गोष्ट समजते, कुठली, की रिझल्ट ज्याच्यासाठी विलंब लागत होता ती प्रोसेस आता कंप्लीट झालेली आहे. आता बघूयात इथून पुढच्या कालावधीमध्ये आणखीन किती कालावधी विद्यार्थ्यांसाठी लागत, कारण पुढचीही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे, कारण फक्त रिझल्टवरच बाकी नाही, पुढे रिझल्ट लागेल, त्यानंतर ज्या नोंदणी करण्यासाठी पवित्र पोर्टल 2 ह्या नवीन TET 3चं ओपन होईल. त्यानंतर विद्यार्थी सगळी माहिती अपलोड करतील, मग संस्थेसाठी पवित्र पोर्टल सुरू होईल, त्याच्यावरती जागा अपलोड होतील, मग प्रेफरन्स फॉर्म होईल, मग त्याच्या पुढे अशा वेगवेगळ्या कारवाई पुढेही येऊ घातले जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांना यामध्येही बराचसा कालावधी पुढे जाणार आहे. त्यामुळे जितक्या लवकर का होईना रिझल्ट पब्लिश होऊन पुढच्या कारवाई जे काही सुरळीतपणे कशा पार पाडतील हे एक या गोष्टीवरून बघण्या म्हणजे काय प्रोसेस होते ह्या गोष्टी नक्कीच येत्या काळामध्ये आपल्याला दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने एक महत्त्वपूर्ण अशी बातमी बघूयात पुढे काय प्रोसेस होते. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा घेऊन येऊयात अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye.